मी आणि आई सिनेमाला चाललो होतो. आमच्या बाबाला सिनेमा हा प्रकार अजिबातच आवडत नाही. इंग्रजी सिनेमे आईच्या मैत्रिणींना बघावेसे वाटत नाहीत. त्यामुळं आईला इंग्रजी सिनेमा बघायचा असेल तर मी तिला कंपनी देतो. अर्थात आईबरोबर कोणते बघायचे आणि मित्रमैत्रिणींबरोबर कोणते हे मी ठरवतो बरं का, अगदी नीटपणे ठरवतो. आज आम्ही आलो होतो जुरासिक पार्कला, प्रिटी वुमन किंवा स्लीपिंग विथ the एनिमीला नव्हे. थिएटरवर प्रचंड गर्दी होती, प्रचंड. हाऊसफुलचा बोर्ड लागला होता. ब्लॅकनं तिकीटं घ्यायची नाहीत हे आमच्या आईचं तत्व. ते आई तर पाळतेच, पण मीही पाळतो. तिची इतर तत्व म्हणाल तर ड्युटी चुकवून आणलेल्या स्मगल्ड वस्तू वापरायच्या नाहीत, कुठलाही टॅक्स चुकवायचा नाही, कधीही खोटं बोलायचं नाही, अशी बरीच. घरी परत जायचं ठरवलं, काय करणार काय. आईची निराशा झाली होती. ऊन तापलं होतं. आईनं तिच्या ओढणीनं घाम पुसला आणि पर्समधला गॉगल काढून डोळ्यांना लावला. माझ्याकडे वळून म्हणाली, ॲडव्हान्स बुकिंगसाठी सकाळी जा म्हणत होते, गेला नाहीस तू. जसा जसा मोठा व्हायला लागलायस ना तसतसा आळशी होत चाललायस. लहानपणी अगदी असा नव्हतास. आता यापुढं मी लहानपणी म्हणजे जोपर्यंत मी तिचं ऐकत होतो तोपर्यंत कसा चांगला होतो आणि आता तरुण झालोय तर कसा बिघडत चाललोय याची एक एल पी लागणार आणि ती मुकाट्यानं मला ऐकावी लागणार म्हणून मी मनाची तयारी करून ठेवली. मी कान पुढे करून नम्रपणे आईसमोर उभा होतो. इतक्यात काय झालं, एक अतिशय हडकुळा, दाढीचे खुंट अर्धवट वाढलेला, मळके कपडे घातलेला माणूस आमच्या जवळ आला. त्यानं आईकडे असं निरखून पाहिलं, आईनंही त्याच्याकडे निरखून पाहिलं. क्षणार्धात दोघांचे चेहरे उजळले आणि तो ओरडला, अप्पे तू! माझ्या आईचं माहेरचं नाव अपर्णा आहे. बाबांना ते बदलून मृणाल ठेवलंय. लाडात आला ना की बाबा आईला मनू म्हणतो, तर अप्पी हा अपर्णाचा शॉर्ट फॉर्म. आई पण आनंदानं किंचाळली, अय्या नील तू, अरे किती दिवसांनी दिसतोयस. किती दिवसांनी काय, वर्षांनी म्हण, बरोबर पंचवीस वर्षांनी भेटतोय आपण. कशी आहेस? मजेत, खूप मजेत. हे बघ, हा माझा मुलगा निहार, इंजिनिअरिंगला आहे बरं का. आणि हो, निहार हा इंद्रनील माझा वर्गमित्र. मॉन्टेसरी ते मॅट्रिक आम्ही एकाच वर्गात होतो. पुढे कॉलेज आमची वेगळी वेगळी झाली. हा खूप खूप म्हणजे खूप हुशार होता बरं का. अजूनही हुशार आहेस का रे? तो नुसताच हसला. आई म्हणाली, किती खराब झालायस अरे, नुसती हाडं आणि कातडं राहिलंय. बायको खायला प्यायला घालत नाही का? चांगली सुगरण आहे ती, रोज नवा पदार्थ करते, खुश आहे मी. आणि मुलं रे किती तुला?
एक मुलगी आहे. किती वर्षांची? सात आठ वर्षांची. अगो बाई, इतकी लहान? आ हां, अगं लग्नच उशिरा केलं ना, आणि मूलही उशिरा होऊ दिलं. तू मात्र दिवस अजिबात वाया घालवलेले दिसत नाहीयेस, माझ्याकडे पाहत तो म्हणाला. <laughs> आई चक्क लाजली. नवरा काय करतो ग तुझा? त्याची दबलेली उत्सुकता बाहेर आली. नवरा माझा फ्लोरिस्ट आहे. एक मोठं फार्म आहे रे आमचं. ग्रीन हाऊस आहे, ग्लॅडिओला, जरबेरा सगळं करतो आम्ही. अप्पे, तू ज्याच्या प्रेमात पडली होतीस त्याच्याशीच लग्न केलंस ना? त्यानं दबक्या आवाजात विचारलं. ऑफकोर्स, आई म्हणाली. मला जे आवडतं ते मी मिळवतेच, बाय हुक ऑर क्रुक. तसाच हा नवराही मी मिळवला. तो फॉरेनमध्ये शिकत होता तर मी इकडं तब्बल सात वर्ष थांबले होते त्याच्यासाठी. अगं पण तो इंजिनियर होता ना, मग आता फ्लोरिस्ट म्हणून काय सांगतेस? आई अगदी गंमत झाल्यासारखी खुदूखुदू हसलीच. अरे तोच तो इंजिनियरच होता, पण फुलांच्या शेतीचं कोण वेड त्याला. तिकडे चांगली नोकरी होती ना, ती सोडून आला. आता अर्धी चड्डी घालून चिखलात हात बरबटवत बसतो. बर, तू कुठे नोकरी करतोस? आ, एक्साईजमध्ये आहे मी, इन्स्पेक्टर आहे. पुढचं प्रमोशन ड्यू आहे आता. आय्या, किती छान नाव काढलंस बाई. तुझ्या आईला किती रे आनंद झाला असेल. कशी आहे रे ती आता? आ, गेली ना ती कॅन्सरनी. अरे बापरे, कधी? मी मॅट्रिक झालो की नाही आप्पे, त्याच वर्षी. माझा रिझल्ट ऐकायला सुद्धा थांबली नाही ग. फारच वाईट झालं रे. तुझी बायको, तुझी मुलगी काहीच बघितलं नाही तिनं. हां, मॅट्रिकला जगन्नाथ शंकरशेठ मिळाली होती ना तुला? तुझं नाव वाचलं होतं मी पेपरात. काय अभिमान वाटला सांगू. एवढं सगळं चांगलं झालं तर आईच गेली. मी मॅट्रिकनंतर पुण्यालाच गेले रे शिकायला, इकडचं काही कळलं नाही बघ मला. नीलच्या डोळ्यात पाणी आलं. माझी आई तर रडायलाच लागली. तिचा नाकाचा शेंडा आणि डोळे लाल एकदम. आमची आई एकदा रडायला लागली की खूप वेळ रडतच बसते. मग तिला ते आवरताच येत नाही. सिनेमा बघताना, टी व्ही बघताना रडतेच ती. मी म्हटलं आता थिएटरच्या आवारात ही रडणार आणि येणारे जाणारे सगळे बघणार. पण आश्चर्य म्हणजे आईनं रडू आवरलं. इंद्रनीलला धीर दिलाच पाहिजे आणि तो आपणच दिला पाहिजे असं तिला वाटलं की काय कुणास ठाऊक. ओढणीनं पुन्हा डोळे पुसले, गॉगल लावला आणि म्हणाली, जाऊ दे, आता पुढं बघून जगायचं. बायको मुलगी चांगली आहे ना, प्रेम करतात ना तुझ्यावर, मग झालं तर. चांगला एक्साईजमध्ये नोकरीला आहेस, पैसे न खाता स्वच्छ हाताने नोकरी करावी. आपल्या घरात आपल्या माणसात सुखानं झोप घ्यावी. माणुसकीनं वागावं, अडल्या पडल्यांना मदत करावी. बाकी देव सगळं बघत असतो रे. तू पैसे खात नाहीस ना, गरिबी परवडली बघ, पण चुकीच्या मार्गानं पैसे मिळवू नयेत. तू पैसे खाल्लेस ना तर मला आवडायचं नाही बरं का, मग आपली मैत्री खत्तम. इंद्रनील हलक्या स्वरात म्हणाला, तुला चांगली स्वच्छ हाताची निर्व्यसनी आणि प्रामाणिक माणसंच आवडतात हे मला माहिती आहे अपर्णा. आई म्हणाली, राहतोयस कुठे? पत्ता फोन दे बघू जरा. मी मुंबईला असतो, खूप मोठा फ्लॅट आहे. एका केसच्या संदर्भात आलोय, मित्राकडे राहतो. थोड्या दिवसांनी जाईन. जायच्या आधी येऊन जा मग. हे माझ्या नवऱ्याचं कार्ड, पत्ता लगेच सापडेल ना तुला. यायच्या आधी फोन कर फक्त. मी घरीच थांबेन म्हणजे. आणि हो, मी नसले ना तरी माझ्या सासूबाई घरीच असतात, कुलूप बघावं लागायचं नाही तुला. आईनं कार्ड दिलं आणि म्हणाली, आम्ही निघतो रे. इंद्रनील म्हणाला, अगं चाललीस कुठं? सिनेमा बघायला आलात ना? हो रे, तिकीटच मिळाली नाहीत ना पण. अगं माझ्याकडे आहेत ना, मी आणि माझ्या मित्राची फॅमिली जाणार होतो. मी आधी येऊन तिकीटं काढून त्याची वाटच बघत होतो, इंद्रनील म्हणाला. पण मग ती सगळी येतीलच ना, तुला लागतीलच की तिकीटं. आम्ही निघतो आता. अगं थांब अपर्णा थांब, सव्वा तीन नंतर माझी वाट पाहू नको असं म्हणाला होता मित्र. आता साडेतीन झालेत, ते लोक आता येणार नाहीत, ही घे तिकीटं. इंद्रनीलनं बाल्कनीची दोन तिकीटं आईच्या हातात कोंबली आणि तो म्हणाला, जा जा लवकर जा, पहिला धबधब्यापाशी हेलिकॉप्टर उतरतं ना तो सीन मस्त आहे, पळ. पैसे किती झाले रे? किती आहे बाल्कनीचं तिकीट? आईनं पन्नासची नोट त्याच्या हातात दिली. ती परत तिच्या पर्समध्ये कोंबत तो भरल्या गळ्यानं म्हणाला, प्लीज आप्पे, पैसे नको गं देऊस, मी नाही घेणार. आणि क्षणात तो तिथून निघून गेला. आई थोडीशी गप्प गप्पशी होती. मग आम्ही थिएटरमध्ये शिरलो. आम्ही सिनेमा पाहिला. आईला खूपच आवडला, मला ठीक वाटला. पडद्यावर पहिला डायनासोर पाहिला आणि माझी उत्सुकता संपली. एक पाहिला काय आणि नंतर पंचवीस पाहिले काय. सिनेमा संपून आम्ही घरी आलो तर घरात बाबा होता. त्याला बघून आईला कमालीचा आनंद झाला. आई कुठलाही सिनेमा बघून आली ना की त्याची गोष्ट घरात उपस्थित असलेल्यांना कंपल्सरी ऐकावीच लागते. मी तिच्याबरोबर सिनेमाला नसेन तर मला, अन्यथा आजीला हे ऐकण्याचं काम करावं लागतं. पण आज बाबा घरात सापडला होता. आता बाबाची सुटका नव्हतीच.
आई आणि बाबाचं प्रेम कसं जमलं याचं मला खरं ना खूपच आश्चर्य वाटतं. आई कशी हसरी, बडबडी, रसिक, हळवी, सगळ्यांच्यात मिसळणारी, सगळ्यांवर प्रेम करणारी. तर बाबा आमचा अबोल, गंभीर, एकांतप्रिय, सतत पुस्तकात डोकं खुपसून बसणारा, अरसिक असा होता. बाबा कायमच या जगात आईचं बोट धरून जगत असल्यासारखा वावरायचा. आई नसेल तर बाबाला जगणं काही सुधरायचं नाही असंच मला वाटायचं. आईला बघून बाबा चेहऱ्यावर उत्सुकता आणत म्हणाला, काय मनू, कसा होता सिनेमा? थीम काय होती? आई म्हणाली, आज थिएटरवर अचानक इंद्रनील भेटला रे. कोण? कोण इंद्रनील? अरे माझा मित्र, पंचवीस वर्षांनी भेटला. काय सांगतेस? After so many years, fantastic. काय म्हणत होता मग? आणि मग आई सगळा वेळ बोलत राहिली, बोलत राहिली, फक्त इंद्रनीलबद्दल. चहा, कॉफी, खाणं काही नाही. संध्याकाळचा स्वयंपाकही उशिरा, फक्त इंद्रनील. तो कसा अचानक भेटला, कसा गरिबीतून वर आला, त्याची आई कशी गेली, वगैरे वगैरे. ती बोलतच राहिली त्याच्या हुशारीबद्दल, त्याच्या प्रचंड बुद्धिमत्तेबद्दल, त्याच्या सफाईदार इंग्रजीबद्दल, तो मॅट्रिकला मेरिट लिस्ट आला होता त्याबद्दल, त्याच्या जगन्नाथ शंकरशेठबद्दल, त्याच्या अफाट वाचनाबद्दल, डिबेटमधल्या मेडल्सबद्दल, सर्टिफिकेट्सबद्दल. तो निष्पाप, सरळ मनाचा, कवी हृदयाचा होता. सगळ्या सरांचा, मुलांचा खूप लाडका होता. सगळ्या शाळेला त्याचा अभिमान वाटायचा. असं खूप काही आई बोलतच राहिली भारल्यासारखी. भूतकाळातल्या आठवणींनी फार फार हळवी झाली, डिस्टर्ब झाली. शेवटी बाबाला तिनं सांगितलं, हे बघ, त्याला तुझं कार्ड दिलंय, तो आपल्या घरी येईल, फोन तर करेलच. त्या दिवशी चांगली दाढी कर हा, मळकी लांडी चड्डी घालून बसू नकोस, त्याच्याशी नीट बोल आणि मुखदुर्बळपणा करू नकोस प्लीज. बाबांना हसून मान डोलावली. त्यानंतर बरेच दिवस झाले पण इंद्रनील काही आला नाही. दर रविवारी बाबा विचारायचा, आज तुझा तो मित्र येणार आहे का ग? म्हणजे मी दाढी करून चांगला दिसेन असे कपडे घालून बसतो. आई म्हणायची, मुंबईला गेला असेल परत, जमलं नसेल घाईगर्दीत, पुन्हा आला की येईलच. त्याचा पत्ता तरी घ्यायला हवा होता बाई, राहिलाच. आणि इंद्रनील आला. त्या दिवशी नेमकी आई घरात नव्हती, बाबा होता. घरात खूप पसारा होता. कार्डबोर्डचे खोके, एंडोसल्फान, डायमेथोएट, बी एस सी, फवारणीचे पंप, मागच्या जागेत शेणखताचा ढीग, त्याचा इतका वास पसरला होता. बाहेरच्या वरांड्यात इतर खतं, बांबूच्या करंड्या वगैरे. आमचं घर तसं खूप मोठं, पण बाबाच्या फार्मवरचा सगळा पसारा घरात असायचा आणि आई त्यावरून खूप चिडायची. मलाही ते काही आवडायचं नाही.
इंद्रनील आला तेव्हा मी माझ्या खोलीत अभ्यास करत बसलो होतो. परीक्षा जवळ आली होती ना. बाबानं त्याला बघितलंच नसल्यामुळं ओळखलं नाही. तो आजीच्या खोलीत जाऊन म्हणाला, अगं मनून नळ दुरुस्तीला माणूस बोलावला होता, तो आलाय बहुतेक बाहेर. काय सांगायचं त्याला? आजी गुडघे धरत बाहेर आली आणि त्याला बघत म्हणाली, हात्यारं आणली आहेत का? चला नळ दाखवते. कालपासून आमची सुनबाई वाट बघतीये, ती असताना आला नाही. हल्ली अगदी कुणाला वेळा पाळायला नकोत. तसा इंद्रनील हसून म्हणाला, मी अपर्णाचा मित्र आहे. तिनं मला घरी बोलावलं होतं. आम्ही अचानक मध्यंतरी भेटलो होतो. हे तुमचं कार्ड तिनं दिलं मला. तुम्ही तिचे मिस्टर का? अपर्णा कुठे? बाबाला आपली चूक लक्षात आली. त्यानं इंद्रनीलची माफी मागितली. तेवढ्यात मीही त्याचा आवाज ऐकून बाहेर आलो. मला बघून त्याला खूप आनंद झाला. त्यानं मला जवळ घेतलं, माझ्या पाठीवर उगीचच थोपटत राहिला. माझ्या मित्राचं नीट स्वागत करा हं. ही आईची सूचना जणू आठवल्यामुळे बाबा त्याला म्हणाला, तुम्ही बसा ना, काय घेणार, चहा की कॉफी? आ, काही खाणार का? मला ऑमलेट्स करता येतात किंवा मी आईला काहीतरी करायला सांगतो. काहीतरी खाल्ल्याशिवाय मी तुम्हाला सोडणारच नाही. मनू येईलच थोड्या वेळात. बाबाला सलगपणे इतकी वाक्य बोलताना मी क्वचितच ऐकलंय. बोलण्याचा कोटा संपल्याप्रमाणे नंतर बाबा नुसता बसून राहिला. पण इंद्रनीलनंच दिलखुलासपणे बोलायला सुरुवात केली. फ्लॉरिकल्चरबद्दल, त्यानं पाहिलेल्या पॉलीहाऊसेसबद्दल, वॉर्मिंग हाऊसेसबद्दल, ग्रीन हाऊसेसबद्दल, शेकडो हेक्टर्स पसरलेल्या फुलशेतीबद्दल. त्याला या विषयात इतका इंटरेस्ट आहे हे बघून बाबा एकदम खुशच झाला. आणि मग खूप वेळ त्यांच्या गप्पा रंगल्या. आईला यायला बराच उशीर झाला. शेवटी मलाच स्कूटर काढून तिला मावशीकडे आणायला जावं लागलं. आपण नसताना तो आला म्हणून आई खूप हळहळली. मी आणि आई घरात आलो तेव्हा इंद्रनील गेला होता. आईला आणखीनच चुटपुट लागली. बाबा आल्या आल्या आईला म्हणाला, तुझा मित्र येऊन गेला. I like him, हा, he is a nice company. फ्लॉरिकल्चरमधलं त्याला इतकं कळत असेल असं वाटलं नव्हतं गं मला. आई म्हणाली, मग माझा मित्र आहेच मुळी हुशार, काहीच्या काही ब्रिलियंट आहे तो. He is a gem. त्यानं खरं तर अमेरिकेतच असायला हवं होतं, शिकागोत किंवा मग ऑक्सफर्ड किंवा केम्ब्रिज युनिव्हर्सिटीमध्ये. गरिबीमुळं इथं कुजत पडलाय अगदी. बाबा म्हणाला, रिअली लव्हेबल गाय.
आईला खूप बरं वाटलं, बाबाला एक मित्र मिळाला याचं. नंतर मग आमचं रुटीन सुरू झालं. माझी परीक्षा जवळ आली होती. मी अभ्यासाला लागलो. आई बाबाबरोबर रोज फार्मवर जायची. फुलं पार्सल करून डिस्पॅच करायचं काम एकदम जोरात सुरू झालं. दोघांनाही फुरसत नव्हती. संध्याकाळी आणि अगदी पहाटे फुलं काढावी लागायची. वर्कर्स रात्री फार्महाऊसवरच झोपायचे. कार्डबोर्डचे खोके आणि सिलोफेन पेपर्सनी फार्महाऊस अगदी भरून गेलं होतं. हंटिंग सॉन्ग आणि येलो स्ट्रेन या बाबाच्या आवडत्या व्हरायटीज. सुचित्रा आणि ट्रॅपिक्सी यासुद्धा आमच्या फार्मवर व्हायच्या बरं का. बाबाचा सगळा आनंद त्या फुलांमध्येच होता. त्याचं काहीतरी संशोधन सारखं चाललेलं असायचं. एकदा तर जास्वंदीच्या बावीस व्हरायटीज त्यानं डेव्हलप केल्या होत्या. कुठलीही नवी फुलं आली की ती तो तोडून घरी आणायचा आणि सगळ्यात आधी आईला दाखवायचा. ओंजळीत ही फुलं धरून बाबा ती ओंजळ आईच्या हनुवटीजवळ न्यायचा. आई आनंदानं डोळे मिटून घ्यायची. ग्लॅडिओलस हे बाबाचं पहिलं प्रेम. जरबेरा आणि गुलाबही त्याला खूप आवडायचे आणि फुलांच्या प्रेमात पडलेला हा बाबा मला खूप आवडायचा. फुलं पाठवायच्या सीझनला आई बाबाच्या बरोबरीनं राबायची. पुण्या मुंबईला आमची फुलं जायची. आई तर परदेशातही फुलं पाठवण्याची स्वप्न बघायची. अर्थात बाबाचंही ते स्वप्न होतंच म्हणा. सीझनच्या दिवसात अशीच एकदा खूप दमून रात्री नऊ वाजता आई फार्मवरून परत आली. बाबा तिथंच राहिला. घरात आजी आणि मीच होतो. आजीनं स्वयंपाक करून ठेवला होता. संध्याकाळबरोबर तिनं जेवून घेतलं. आईबरोबर जेवायचं म्हणून मी थांबलो होतो. आईनं वॉश घेतला, गाऊन चढवला, आजीनं अन्न गरम केलं आणि आम्ही आता जेवायला बसणार इतक्यात दारावरची बेल वाजली. आम्हाला वाटलं बाबाच आला, पण दारात इंद्रनील होता. नकळत मी घड्याळाकडं पाहिलं, साडे नऊ रात्रीचे. मी जरा वैतागलोच. माझ्या पाठोपाठ आई पण आली. त्याला बघून तिला जो आनंद झाला आणि थोडी काळजी पण वाटली तिला. ती म्हणाली, का रे इतक्या रात्रीचा आलायस, काही प्रॉब्लेम नाही ना? तो हसत म्हणाला, छे ग, इकडून सहज चाललो तो, म्हटलं तू आहेस का बघावं. असं होय, ये ना टेबलापाशी चल बघू, जेवायलाच बैस, आम्ही जेवायला सुरुवातच करतोय. अरे नाही, नको नको, तुमची होऊ दे जेवणं, मी थांबतो, माझं खाणं झालंय, मला फक्त पाणी दे. आई म्हणाली, होऊ दे खाणं, जेवायला आत ये बघू, तुला टाकून मला जेवण जाईल का नील? मागं तू आला होतास तेव्हा नेमकी मी नव्हते घरात. आईनं त्याला हाताला धरून ओढत आणून डायनिंग टेबलवर बसवलं. आईचं ताट वाढलेलं होतंच ना, तेच तिनं इंद्रनीलपुढं सरकवलं. ती स्वयंपाकघरात गेली. आजीचं आणि तिचं काहीतरी बोलणं झालं. क्षणार्धात ती बाहेर आली आणि म्हणाली, तुम्ही भातानं सुरुवात करा, मी मस्त गरम गरम पोळ्या करून वाढते. मग त्यानं बाबाची चौकशी केली. तो हात धुवून आला आणि आम्ही जेवायला सुरुवात केली.
आई खरं म्हणजे खूप दमली होती, पण तरीही उत्साहानं ती पोळ्या करत होती आणि गरम गरम पोळ्या आमच्या दोघांच्या पानात आणून वाढत होती. मला इंद्रनीलचा जरा रागच आला होता. माझ्या भुकेजलेल्या दमलेल्या आईला त्यानं अगदी कामालाच लावलं होतं. आजीनेही कौतुकानं शिकरण केलं, पापड भाजले. मला भूक नाही, बाहेर खाणं झालंय असं म्हणणारा इंद्रनील भरपूर जेवला. त्यानं पाच सहा पोळ्या खाल्ल्या. मला त्याच्या खोटेपणाची चीडच आली. मी त्याच्याशी फारसं काही बोललोच नाही. आईच्या आणि त्याच्या गप्पा मात्र खूपच रंगल्या होत्या. इंद्रनीलच्या आईच्या आठवणी निघाल्या. एक दिवस म्हणे माझी आई इंद्रनीलकडे गेली असताना त्याची आई डिंकाचे लाडू वळत होती आणि मग ती म्हणाली म्हणे, आ, समोर दिसत असूनही तुला लाडू नाही ग देता येत पोरी, ऑर्डरचे आहेत ना. मग त्याच्या आईनं तिला थालीपीठ करून खायला घातलं होतं म्हणे. आमच्या आईला असलं काय काय नेहमीच आठवत असतं. मग रात्री अकराला गेला इंद्रनील. मी डोकं शांत करून अभ्यासाला बसलो. एक विचार मात्र मला त्रासदायक वाटत होता. वाटत होतं आज आईनं याला इतकं कौतुकानं जेवायला घातलंय म्हणजे आता हा वरचेवर जेवायला येणार की काय. पहाटेपर्यंत अभ्यास करून मी कधीतरी झोपलो. नंतर बरेच दिवसात इंद्रनील आला नाही. मी तर त्याला विसरूनच गेलो होतो. माझी परीक्षा मला महत्त्वाची वाटत होती. मी खूप अभ्यास केला, विथ फ्लाइंग कलर्स मी पास होणार याची मला खात्री होती. परीक्षा झाली, शेवटचा पेपर टाकला आणि त्याच रात्री आमच्या मित्रमैत्रिणींच्या संपूर्ण गँगनं पिक्चरला जायचं ठरवलं. The ghost लागला होता. मी तिकीटं काढायला थिएटरवर गेलो होतो. पिक्चर हाऊसफुल होतं. आता काय करावं, सगळ्यांना हे कसं कळवायचं आणि दुसरा कुठला पिक्चर ठरवायचा याचा विचार मी करत उभा होतो. आणि आणि अचानक मला इंद्रनील दिसला. दाढी वाढलेली, मळके कपडे, तांबरलेली नजर. गर्दीतून चालत फिरत तो दबक्या आवाजात ओरडत होता, बिस्कतीस बिस्कतीस लल्लो बिस्कतीस बिस्कतीस बाल्कनी बाल्कनी बिस्कतीस बिस्कतीस. एका गिराईकाला त्यानं चार तिकीटं दिली आणि त्याचे पैसे अलगद खिशात टाकतानाच्या नेमक्या क्षणी त्याची माझी नजरानजर झाली. मला भयंकर ऑकवर्ड झालं. शरमलो मी. त्याचं तोंड चुकवत दुसरीकडेच पाहत राहिलो. काय करावं, ओळख दाखवावी का, हसावं का नाही, काही काही कळेच ना मला. काहीच करता येत नसल्यासारखा तोही माझ्याकडे फक्त बघत उभा होता. मी तिथून जायचंच ठरवलं. स्कूटरपाशी आलो तर तो समोर येऊन उभा राहिला. शब्दांची जुळवाजुळव करत म्हणाला, अपर्णाला हे सांगू नकोस हं, तिला फार वाईट वाटेल.
वाईट तर मला पण वाटतंय. का करता तुम्ही हे? पैसे मिळवायला नकोत? अहो, नोकरी आहे की तुम्हाला. मला नोकरी नाही आहे. मी कुणीच नाही आहे. मी एक कणाहीन अपयशी माणूस आहे. मॅट्रिकपर्यंतच शिकलोय, साधा ग्रॅज्युएटसुद्धा झालेलो नाही आहे. मॅट्रिक झालो त्याआधीच आई गेली. आईशिवाय मला या जगात कुणीच नव्हतं आणि नाही पण. आई गेली आणि मग ती भाड्याची जागा सोडावी लागली. आई ज्या घरातून स्वयंपाक करायची त्या घरातून पडेल ती कामं केली. गाड्या धुतल्या, वाणसामान आणलं, गवत काढलं, दुकान झाडलं. मला स्कॉलरशिप मिळाली होती. मी मेरिट लिस्टला आलो होतो. पण अरे शिकायची इच्छाच उरली नाही. कुणीच नव्हतं जगात. निराशेनं पुरतं गिळून टाकलं होतं मला. सगळा हुरूपच गेला. वाईट संगतीला लागलो, वाईट व्यसनं लागली, पुरता बरबाद झालो. दारू प्यायला लागलो, नको त्या बायकांकडे गेलो, लग्न केलं नाही. कोण करणार? मी मुंबईत नसतोच रे. मला सुगरण बायको नाही, मला सात आठ वर्षाची मुलगी नाही. सिनेमाची तिकीटं ब्लॅकनं विकतो, मिळेल ते हॉटेलात खातो, एका मित्राकडे झोपतो. मी मॅट्रिक आहे हे मी कुणालाही सांगितलेलं नाही. बुद्धीची भूक मात्र जागी आहे. खूप खूप वाचतो, चांगले इंग्रजी सिनेमे पाहतो. बाकी सगळ्या वाईटच गोष्टी करत आलोय मी आजवर. त्या दिवशी तुला आणि अपर्णाला थिएटरवर भेटलो, पहिल्यांदा दोन तिकीटं फुकट दिली मी हा धंदा सुरू केल्यापासून. अपर्णाकडून कसे घेणार ना पैसे? अपर्णाला पाहिलं आणि माझं गेलेलं लहानपण परत भेटल्यासारखं वाटलं बघ. माझ्या आत्तापर्यंतच्या आयुष्यात फक्त ते लहानपणच सुंदर आहे. त्या लहानपणात आहे अपर्णा, एकत्र शाळेत जाणारी येणारी, अभ्यास करणारी, डबा खाणारी, मी आजारी पडलो की मला बघायला येणारी, माझ्या आईला तिच्या कामात मदत करणारी, माझ्या वाढदिवसाला आठवणीनं भेटवस्तू देणारी. अपर्णानं त्या दिवशी किती उत्स्फूर्तपणे मला रिसीव्ह केलं. कितीतरी वर्षांनी कुणीतरी आपलं, आपल्या जगातलं माणूस भेटलं असं वाटलं रे. खूप फ्रेश, ताजं तवानं वाटलं. मी चांगला माणूस आहे असंच माझ्या निष्पाप मैत्रिणीला वाटलं होतं. तुम्ही सगळी चांगली माणसं आहात रे. तुमचं घर सुखी, एकसंध, एकजीव आहे आणि त्या घराचा प्राण आहे माझी मैत्रीण. त्या दिवशी रात्रीचा मी तुझ्या घरी आलो ना, खूप जेवलो. अरे मी ना दोन दिवस जेवलोच नव्हतो. त्या रात्री बाहेर रस्त्यावर आलो आणि खूप रडलो. मला जाणवलं माझ्या आयुष्यात बरंच काही नाही आहे. डिस्टर्ब झालो, रात्रभर झोपलो नाही, तळमळलो. पण ती तळमळ मी सोसली. ती शांत करण्यासाठी त्या रात्री तरी मी दारू नाही प्यायलो.
मग ठरवलं, ही सुखाची चटक नकोच. उगीच चांगल्या गोष्टींची सवय लागायला नको. पुन्हा म्हणून अपर्णाकडं जायचं नाही. कुठल्या तोंडानं सांगू तिला मी चांगला माणूस नाहीये? काय वाटेल तिला? तिच्या मनाचा विचार मी नको करायला? तिच्या निष्कपट मनातली माझी प्रतिमा चांगलीच राहिली पाहिजे रे. ती मला टिकवली पाहिजे, जपलं पाहिजे, असं तेवढंच आहे रे माझ्या आयुष्यात आता. पुन्हा इथंच आलो बघ. दोनदा पोलिसांनी पकडलं, मारझोड केली, आत टाकलं, सुटलो, बाहेर येऊन पुन्हा तेच करतोय. जा तू घरी. अपर्णाला यातलं प्लीज काही सांगू नकोस. वचन दे मला तसं. त्यानं माझा हात हातात घेतला. नाही सांगणार, मी म्हटलं. I promise you. तो वळला आणि गर्दीत मिसळला. मला वाटलं त्याच्या मागोमाग जावं, त्याला घेऊन घरी जावं, आपल्याच घरी ठेवावं, त्याला मदत करावी. आम्ही सगळ्यांनी मिळून त्याला इतकं प्रेम द्यावं की तो पुन्हा चांगला माणूस होईल, माझ्या आईचा चांगला मित्र. पण मी जागचा हलूच शकलो नाही. मी त्याला थांबवलं नाही, कारण मला निश्चितपणे वाटलं की आता हा बदलू शकणार नाही. तो गेलाच. त्यानंतर मला तो कधीही दिसला नाही. तो दुसऱ्या गावाला गेला असेल तर किती बरं होईल. हम्म, आता कधी आईबरोबर सिनेमाला जायचं म्हटलं ना की मला टेन्शनच येतं.